Rashtrawadi Congress party Sharadchandra Pawar पक्षाकडून प्रभाग क्रमांक सोळा मधून Indrayani Ajay Nhavle यांनी आज अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल करीत निवडणूक रिंगणात उतरण्याची जोरदार इच्छा व्यक्त केली आहे. पक्षासाठी सातत्याने उपक्रम राबवणे, नागरिकांच्या प्रश्नांवर ठोस भूमिका घेणे आणि सातत्याने लोकशक्तीबरोबर राहून केलेल्या कार्याच्या बळावर उमेदवारी मलाच मिळेल असा ठाम विश्वास Indrayani Ajay Nhavle यांनी व्यक्त केलाय.
नमस्कार, मी Indrayani Ajay Nhavle. आपण बघितलं तर गेले अ, अनेक वर्ष आम्ही या भागात प्रभाग क्रमांक सोळा मध्ये आम्ही काम करत आहोत. अ, महिला सक्षमीकरणासाठी आपण अ, महिलांना मसाल्याचे प्रशि अ, मसाले कसे बनवायचे याचे प्रशिक्षण दिलेले आहेत. त्यानंतर काही बॅग्स असतील ज्या आपण मॉल सारख्या ठिकाणी आपण विकतो, अशा फॅन्सी बॅग्स असतील त्याचे प्रशिक्षण दिलेले आहेत. काही महिलांसाठी ब्युटी पार्लरचे कोर्स असे काही प्रशिक्षण आपण महिलांना दिले आहेत. त्यानंतर या भागात अनेक प्रश्न आहेत. आपण बघितलं तर आमच्या भागामध्ये पाणी, रस्ता, ड्रेनेज आणि स्ट्रीट लाईट ह्या बेसिक गोष्टी ज्या आहेत त्याच लोकांना भेटलेल्या नाही आहेत, त्यापासून लोक वंचित आहेत. चोवीस बाय सातच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक कॉलनीमध्ये, आज तुम्ही बघितलं तर आमच्या इथल्या प्रत्येक कॉलनीमध्ये चोवीस बाय सातच्या माध्यमातून आपण लाईन्स टाकलेल्या आहेत. कोणाचा ड्रेनेजचा प्रश्न असेल तर तिथेही आपण तेही काम केलेलं आहे.
आज Pune शहर कार्यालयामध्ये शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्याकडे उमेदवारी मागणी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थक उपस्थित होते. प्रभाग क्रमांक सोळा काळेपडळ आणि परिसरातील नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांबाबत अजय न्हावले दाम्पत्याने सातत्याने पुढाकार घेतला आहे. रस्ते, पिण्याचं पाणी, क्रीडांगण यांसारख्या तातडीच्या प्रश्नांवर त्यांनी आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधलंय. मागील वर्षी Maharashtra नवनिर्माण सेनेतून बाहेर पडत ऐन vidhansabha निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. येथील सामाजिक आणि राजकीय कामातून मिळालेला जनाधार आणि महिला गटातील कार्यकर्त्यांचा सक्रिय पाठिंबा पाहता Indrayani Ajay Nhavle या सर्वसाधारण महिला गटातून प्रभाग सोळा मधून लढण्यास उत्सुक आहेत. प्रभाग क्रमांक सोळा हा परंपरेने राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाला अनुकूल मानला जातो. पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवणारा मोठा मतदार वर्ग या प्रभागात आहे. अजय न्हावले आणि इंद्रायणी न्हावले यांनी सर्वसामान्य माणसाला केंद्रस्थानी ठेवून केलेल्या समाजकारणामुळे त्यांची दावेदारी अधिक मजबूत मानली जाते. इंद्रायणी न्हावले यांनी सांगितले की पक्षाने उमेदवारी दिल्यास चांगल्या मतांनी निवडून येऊन प्रभागातील सर्व प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे काम करू.
जे आजपर्यंत आम्ही कामं केलेली आहेत त्याच्या ह्याच्यावरतीच. आणि त्यानंतर तसं बघितलं तर ह्या भागात विकास काहीच झालेला नाहीये आणि तो विकास करण्यासाठी एक संधी आम्हाला हवी आहे. या जे लोकांना काय हवं असतं, लोक आपल्याकडे पैसे नाही मागत, लोकांना बेसिक गोष्टी हव्या असतात. बेसिक गोष्टी रस्ता, पाणी, ड्रेनेज आणि स्ट्रीट ह्या सग नॉर्मल गोष्टी असतात, ह्या लोकांना हव्या असतात आणि आमचा भाग ह्या सगळ्या गोष्टीपासून वंचित आहे. हाच हेच मुद्दे घेऊन आज आम्ही दादांकडे जाणार आहोत.
या प्रसंगी शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्यासह विक्रम जाधव, योगेश जगताप, अविनाश काळे, सतीश भिसे, करुणा भिसे, गीतांजली देशमाने, प्रवीण ताथोड, गोरख काळे, सुनील काळे, जयवंत काळे, सचिन लोणकर, गौतम सावंत, किशोर सानप, अमोल निटवे, हुसेन चेचटवाला, प्रमोद पाटील, गणेश थोरात, तुषार बुधवंत, बाबासाहेब बटुळे, आरती कांबळे, भारती जगदाळे, चंदा सोनवणे, प्रियंका लांडे, सुचिता पाटील, सरस्वती निकम आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी Pune महापालिका निवडणुकीत प्रभाग सोळा मधून Indrayani Ajay Nhavle यांच्या उमेदवारीकडे संपूर्ण हडपसरचं लक्ष लागलंय. पक्षातर्फे उमेदवारी जाहीर होताच प्रभागातील राजकीय चित्र अधिक स्पष्ट होणार आहे.
मी या प्रभागातील जनतेला एवढंच आवाहन करेल की एक संधी नव्या पिढीला, नव्या चेहऱ्याला देऊन बघा. तुमच्या ज्या काही बेसिक गोष्टीपासून तुम्ही वंचित आहात आजपर्यंत, या सगळ्या गोष्टी आपण, हे सगळे प्रश्न आपण तुमच्या मार्गी लावू.
आज आम्ही दादांकडे चाललेलो आहोत माझ्या मिसेससाठी, तिच्या उमेदवारीसाठी. त्याचं कारण असं की गेल्या अनेक वर्ष, सतरा अठरा वर्ष आम्ही ह्या भागात काम करतो. ह्या, ह्या ह्या भागात काम करत असताना आम्ही नागरिकांना काय पाहिजे त्यावरती आम्ही भर दिला. नागरिकांना, मी एक सर्वसामान्य नागरिकच होतो आणि नागरिकांना काय पाहिजे तर रस्ता, लाईट, पाणी आणि ड्रेनेज ह्या मूलभूत गोष्टी देण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न केला. त्यामुळे ह्या भागामध्ये आम्ही काळेपडळमधून इच्छुक उमेदवार म्हणून राष्ट्रवादी Congress पार्टीकडे आम्ही उमेदवारीची मागणी करत आहोत.
अ, प्रभाग क्रमांक सोळा या प्रभागातून अ, अजय भाऊ असतील, इंद्रायणीताई असतील, हे आदरणीय पवार साहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्षापासून काम करतायत. आता जवळपास एक वर्ष झालं. या भागातल्या ज्या सामाजिक अ, विषय असतील त्यामध्ये सक्रियपणे सहभाग घेत महिला सक्षमीकरणासाठी इंद्रायणीताई कायम लढत असतात.
Indrayanitai Ajay Nhavle यांच्या उमेदवारी अर्जासाठी आज आम्ही पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांच्या अर्ज, इच्छुक अर्ज भरण्यासाठी पक्ष कार्यालयात जात आहोत. त्यांनी या भागातील मूलभूत, त्याचप्रमाणे पायाभूत सुविधांच्या वरती केलेलं काम, त्याचप्रमाणे या भागातील नागरिक, लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, युवकांपर्यंत सगळ्या वेगवेगळ्या घटकातील युव व्यक्तींसाठी त्यांनी आजपर्यंत केलेलं सामाजिक कार्य, त्याचप्रमाणे केलेले विविध उपक्रम याच्यामुळं सर्व कार्यकर्ते व या ठिकाणी भ- भरपूर मोठ्या प्रमाणात नागरिक देखील त्यांना पाठिंबा देण्यासाठी व या अर्ज भरण्यासाठी उपस्थित आहेत.